Smart Ahmednagar news.
आदर्श माता प्रतिष्ठानच्या वतीने दिपक नंदकिशोर मोहिते यांना समाजरत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. दिपक नंदकिशोर मोहिते वय अठ्ठावीस, अतिशय कमी वयात महाराष्ट्रभर नाव गाजवणारे पत्रकार, अन्यायाविरुद्ध आवाज उठवणारे निर्भीड पत्रकार. अतिशय कमी वयात त्यांनी महाराष्ट्रभर काम केले. ते स्वतः महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना शेवगाव तालुका अध्यक्ष, भारतीय ग्रामीण वार्ताहर विकास परिषदेचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारमंच उपाध्यक्ष, विशेष पोलीस अधिकारी न्यूजचे मुख्य संपादक असून महाराष्ट्रभर उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल त्यांना आदर्श माता प्रतिष्ठानच्या वतीने समाजरत्न पुरस्कार मिळाला आहे. पोलीस प्रशासन यांना सहकार्य करणे, गोरगरीब जनतेचे प्रश्न शासन दरबारी मांडणे, गोरगरीब जनतेला शासनाकडून अनुदान निधी मंजूर करून देणे असे अनेक कामे त्यांनी केली. असेच काम त्यांनी पुढेही करावे यासाठी त्यांना विशेष तपास न्यूज, न्यूज एक्सप्रेस एटीन, दैनिक आरंभ, दैनिक क्रांतिकारी जय भीम, तिरंगा रक्षक सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने दिपक नंदकिशोर मोहिते यांना शुभेच्छा देण्यात आल्या. उपसंपादक Shubhada Bhingardive, bureau report, smart Ahmednagar news.